तू दिसायला बारका असला तरी म्हणतात मूर्ती लहान पण कीर्ती महान. आता ते ही मूर्ती मोठी, कीर्तीचं तुम्हालाच माहिती आहे, मी काय बोलत नाही. त्यामध्ये म्हणजे ते आपल्या पूर्वी त्या गडी अंगाने उभा आणि आडवा, त्याच्या रूपात गावरानं गोडवा. मोहिनीला विचारलं पाहिजे किती गोडवा आहे. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु अण्णांनी आम्ही अनेक वर्ष इथं सगळ्यांनीच आम्ही एकत्र अनेक वर्ष काम केलेलं आहे. सगळ्यांना आमचे स्वभाव एकमेकाचे माहिती आहे. आम्ही कामाची माणसं आहे. अण्णा पण तसा कामाचा आहे. अण्णा आता सकाळी लवकर उठून कामाला <laughs> लागायचं आहे आपल्याला आणि लोकांना वेळ द्यायचा आहे, मुंबईला वेळ द्यायचा आहे. विधानसभेमध्ये तुमचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, सगळं काही गाडी वगैरे सगळ्या गोष्टी परवा तुम्ही CMला पत्र दिलेलं ते पण मी दिलेलं आहे, त्याचं घराचं पण काम त्या ठिकाणी होईल. परंतु एकंदरीतच तुमच्याकडं, तुमच्या वागण्याकडं, बोलण्याकडं, तुमच्या कृतीकडं सगळ्यांचं बारकाईनं लक्ष राहणार आहे. त्याच्यामध्ये तुमच्या परिवाराकडं पण लक्ष राहणार आहे. चिरंजीवांना पण काही गोष्टी चार व्यवस्थित सांगितल्या पाहिजे. मी पण माझ्या चिरंजीवांना सांगतो असतो. त्याच्यामुळं सगळ्या, कारण काय होतं, आपण मोठ्या पदावर गेलं की कधी कधी आपल्या घरातलेच नातेवाईक काहीतरी गडबड करतात आणि मग आपली बदनामी होती. आपलीच बदनामी होत नाही, मग ज्यांनी आपल्याला केलेलं असतं त्या पक्षाची होती, महायुतीची होती, सगळ्यांचीच होती. त्याच्यामुळं फार भान ठेवून जेवढी महत्त्वाची पदं तेवढे कष्टही जास्त घ्यावे लागतात, वेळ पण जास्त द्यावा लागतो.